कमीत कमी वेळामध्ये काहीतरी बनवायचं आहे, टेस्टीसुद्धा असलं पाहिजे, परत कमी वेळसुद्धा लागला पाहिजे आणि तामझाम तर बिलकुलच नाही पाहिजे. असं काहीतरी तुम्हाला बनवायचं असेल ना तर ही व्हिडिओ खास करून तुमच्यासाठीच आहे. कधी कधी काय होतं, खूप कंटाळा येतो, पण आपल्याला काहीतरी मस्त पण खायचं असतं, तर ही डिश एकदा नक्की करून बघा. तर इथे मी मसूर डाळ घेतलेली आहे. मसूर डाळ आपण मस्त निवडून घेतलेली आहे आणि आपण ती आता कुकरला लावणार आहोत. तर धुवून घेतलेली डाळ मी कुकरमध्ये काढून घेतलेली आहे आणि आता त्यामध्ये आपण पाणी घालूया. तर पाणी आपल्याला किती ठेवायचं ते सुद्धा बघा. बोटाची जी पहिली लाईन असते ना तेवढं आपल्याला वर तरंगेल एवढं पाणी ठेवायचं आहे डाळीच्या वर. त्यामध्ये थोडीशी हळद टाकूया, थोडंसं तेल टाकूया, थोडंसं चिमूटभर मीठ टाकूया आणि कुकरचं झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घेऊया. अगदी मस्त अशी आपली डाळ शिजली पाहिजे. नॉर्मली आपण जशी वरणासाठी तूर डाळ, मूग डाळ शिजवतो त्या प्रकारेच आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची आहे. तर आता डाळ छान शिजलेली आहे बघा, मस्त झालेली आहे. आता ही एकदा चेक करूया कशी झालेली आहे, मी तुम्हाला दाखवते. तर इथे बघू शकता परफेक्ट आपली डाळ शिजलेली आहे. आता ही जरा घोटून घेऊया म्हणजे ती एकसारखी मिक्स होणार. तर आता ह्या प्रकारे आपल्याला घोटून घ्यायची आहे म्हणजे ती व्यवस्थित मिक्स होणार. ह्यामध्ये आपण आता पाणी घालूया. पाणी गरम घालायचं आहे. डाळीची कन्सिस्टन्सी तुम्हाला ॲडजस्ट करायची आहे, जसं तुम्हाला थिक पाहिजे किंवा पातळ पाहिजे त्या प्रकारे तुम्ही ह्याची कन्सिस्टन्सी ठेवू शकता. तर इथे बघा मस्त अशी डाळ घोटून घेतलेली आहे आणि पाणी घातल्यानंतर मस्त मिक्ससुद्धा करून घेतलेले आहे. याचा आता तडका तयार करूया. तर तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापासून मिस होणार नाही, म्हणून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशा मस्त आणि झणझणीत रेसिपी आपण दररोज घेऊन येत असतो. तर इथे आपण तेल घेतलेलं आहे दोन मोठे चमचे, त्यात लगेच आपण जिरं टाकलं अर्धा चमचा, मस्त असा बारीक केलेला लसूण टाकला, सोबतच आपण थोडंसं अद्रक टाकणार आहोत. अद्रकसुद्धा बारीक चॉप करून घेतलेला आहे. आणि इथे कढीपत्त्याची पाने टाकायची आहेत, सात ते आठ कढीपत्त्याची पानं टाकलेले आहेत. सोबतच आपण लगेच दोन ते तीन हिरव्या तिखटवाल्या लवंगी मिरची टाकायच्या आहेत. छान याचा फ्लेवर तेलामध्ये उतरतो. तर ह्या सगळ्या फ्लेवर्सचा जो तरंग आहे ना तो शेवटी तुम्हाला बघायला हवाच की किती मस्त असा त्याचा तरंग येतो. आता आपण घातलेला आहे कांदा. कांदा मी असा मोठ्या आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. डाळीसाठी शक्यतो मोठ्या आकारामध्येच कांदा कट करून घ्यायचा. मस्त अशी आपली डाळ तयार होते. तर आता ह्यामध्ये बारीक केलेला टोमॅटो घालायचा आहे. टोमॅटो मात्र एकदम बारीक करूनच घालायचा, छान असा मॉइस्ट झाला पाहिजे, छान शिजला पाहिजे. आता इथे आपण त्यामध्ये हळद घालूया अर्धा चमचा, लाल काश्मीरी पावडर घालायचा एक मोठा चमचा. लाल काश्मीरी पावडरला कलर असतो फक्त, तिखट नसते, म्हणून थोडं जास्त घातलं तरी चालेल. लगेच आपण घरचं लाल तिखट घालायचा एक चमचा आणि अर्धा चमचा आपण घातलेला आहे धनेपूड. तर हे सगळे मसाले छान असे मिक्स करून घेऊया आणि मस्त तेल सुटेपर्यंत याला दोन तीन मिनटं परतून घेऊया. आता तेल सुटलेलं आहे बघा, मस्त असं त्याला तरंग आलेला आहे आणि त्याच्यानंतर आपण ही डाळ घातलेली आहे. आता डाळ घातल्यानंतर बघा मस्त असा त्याचा कलर काय जबरदस्त आलेला आहे, वरती तेलाची मस्त तरंग आलेले आहे.
आता यामध्ये लगेच आपण मीठ घालून घेऊया आणि ही छान अशी डाळ दोन तीन मिनटं उकळवून घेऊया. तर आता याची कन्सिस्टन्सी तुम्हाला ॲडजस्ट करायची असेल तर थोडंसं पाणी तुम्ही घातलं तरीसुद्धा चालेल. तर आता याला छान उकळवून घेऊया आणि बघा मस्त अशी डाळ आपली शिजत आहे. दोन तीन मिनटं छान अशी डाळ उकळवून घ्यायची आणि अशा प्रकारे आपली मस्त खमंग डाळ खाण्यासाठी तयार आहे. तर मी आज याच्यावर तडका देत नाही, पण तुम्हाला हवा असेल ना तर तुम्ही यावर तडका देऊ शकता. तर बघा काय मस्त जबरदस्त आपला बेत झालेला आहे. मस्त मसूर डाळ आणि सोबत गरमागरम भात आणि साईडला एक मस्त तळलेला पापड. जेवणामध्ये एवढं असलं तरी मन खुश. तर अशा प्रकारे तुम्ही सुद्धा ही डिश नक्की बनवून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका कशी झाली ते. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नोटिफिकेशन येण्यासाठी बेल आयकॉनसुद्धा दाबा आणि आजच्या व्हिडिओला लाईक करा. Thank you.